नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. गांधीनगर फाटा ते शिवाजी पूल पर्यंतच्या उड्डाणपुलाचा तसंच शहरालगतच्या रिंग रोडसह बालिंगा ते शिंगणापूर मार्गे रत्नागिरी मार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचा आराखडा तयार करण्याच्या आमदार अमल mahadik यांच्या सूचना. महापालिकेत बैठक संपन्न. शक्तीपीठ महामार्गाविरोधात बारा मार्चला विधानभवनावर गळफास मोर्चा. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या बैठकीत निर्णय. सोने दरवाढीचा स्फोट, चोवीस कॅरेटचा दर पोहोचला सत्याऐंशी हजार आठशे रुपयांवर. सलग तीन दिवसात मोठी दरवाढ झाल्यानं ग्राहकांचं सोने खरेदीचं गणित बिघडलं. संत गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा उत्साहात. भाविकांकडून गणगण गणात बोतेचा गजर. ठिकठिकाणी झुणका भाकर प्रसादाचं वाटप. दर्शनासाठी मोठी गर्दी. आणि मराठमोळे उद्योजक आणि पहिल्या भारतीय सर्कसचे जनक विष्णुपंत छत्रे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या सर्कशीच्या प्रवासावर B न्यूजचा प्रकाश झोत.